वाटतं आला आला निनाद चौथा पण काढला आणि साईज बघा निनाद खतरनाक.
ना तशी टिचकी येते ती.
कुठे ह्या बोटावरती समजतं ना.
हा, अशी टिचकी येते, त्याच्याने समजतं तो आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आलोय खाडीवरती आणि आता भरतीचा टाईम आहे आणि आपल्या निनाद आहे आपल्यासोबत आणि तिकडे आहे ना बोईटं वगैरे पकडतायत, म्हणजे बॉटलनी बोईटं पकडतायत.
हाय.
तर ह्या टायमाला आहे ना बोईटं भरपूरच आलेत, तर जाऊया पटापट. किती भेटली बोईटं? झाली सुरुवात? अरे मस्त भेटली, मस्त भेटली, 4-5 भेटलेत चांगले.
यार तेवी पण दाखव, ते तिकडे पण आहे.
कुठे काढले त्याने?
ते बरं काल पिशवी.
हो रे, चांगली सुरुवात झाली. मस्त भेटले, भारी साईज आहे, एवढी पण बारीक नाही. इकडे आहे ना निनाद बघा, निनाद टाकला निनादने. आणि त्या साईडला आहे ना चिराग आहे.
तो बघा आला, तो बघा.
बाबूला आला काय?
हो.
आला रे, मस्त साईज आहे रे मोठी. दाखव. हे बघा मस्त साईज पण भेटले. म्हणजे आता भरतीचा टाइम आहे ना, त्याच्यामुळे पटापट भेटतील. तर निनादनी बोनी नाही केली ना अजून ना निनाद?
आत्ताच टाकले ना.
हा कर लवकर बोनी. आणि समोर आहे आपला मजगाव गाव बघा, इकडे मार्केट आहे मोठा.
सध्या वातावरण शांत आहे.
सध्या वातावरण शांत आहे ना एकदम.
शांत आहे.
आहे.
आला वाटतं काय? आला रे आला.
छोटी साईज आहे तरी सध्या.
हा मस्त साईज आहे तरी पण.
आताशी सुरुवात झाली.
सुरुवात.
चिरागला बऱ्यापैकी भेटल्यात तरी पण. हा 5-6 झाली.
पाच सहा भेटले सध्या तरी.
टाक. आला वाटतं, आला आला.
मस्तच आहे.
पटापट भेटतात पण. ही कोणाची पिशवी आहे मग या साईडला?
ते हॅट ठेवतोय आता.
हा हा
आलाय काय माहिती.
मला आता आलाय.
तुला आलाय.
फायनली आपल्याला पण आलाय आणि सगळ्यांच्या बॉटल्या उडवल्या.
धोना अरे साईज बघा, साईज दाखव निनाद.
आई बघ.
हा बघा.
आणि खतरनाक साईज भेटल्या निनादला, मोठा भेटला. म्हणजे पहिलीच बोनी केल्या निनादनी, पण साईज बघा मस्त साईज आहे. आता भेटतील, आता यांना पण सुरुवात होईल.
तू टाकस ना
टाकतोय.
आहे ना.
साईज बघा मित्रांनो, कसली साईज आहे मस्त पैकी मोठी.
आपली बोनी झाली.
बोनी झाली निनादची. काढायला पण भरपूर मजा येते. बोनी करायची आहे मस्त पैकी.
आताच पहिलाच टाकतो.
पहिला
काढ पाटापट आता.
भेटतील 100%. त्या बॉटलमध्ये बोयटं घुसतात तेव्हा काय समजतं कसं काय?
समज.
टुचकी येते त्याला. आपण कसं आता घास लावून जर गलीला आपण घास लावून टाकतो ना, तशी टिचकी येते ती.
हा कुठे ह्या बोटावरती समजतं ना.
हा, अशी टिचकी येतं, त्याच्याने समजतं तो आपल्याला.
आणि आता भरतीचा टाइम झालाय ना, तर पटापट बोयटं भेटतात. आणि एक मेंबर वाढला बघा तिकडं, एक जण वाढलाय.
भरती स्लो आहे पण.
भरती स्लो आहे ना,
त्यातच मजा आहे.
त्यातच मजा आहे ना.
मग
म्हणजे बोयटं पटापट भेटतील.
त्याच्यात मजा नाही आहे,
नाही काय?
नाही.
मी तर बोलते.
काल तुला मोठी बोयटं भेटली ना तिला,
काल मोठी बोट भेटली, मी फोन लावत होतो ना तुला.
दोघा त्याला आला वाटतं,
ना.
आला मोठा आला बघ. काल फसवला ना.
फसवला.
फसाव.
पीठ खाऊन गेली साहेब, पीठ घ्या. बघा निनादला आलाय बघ, निनादला मस्त साईज भेटले
ते आता लांबच आहे.
ते बघा. आणि मला वाटतं निनाद तुझ्या दुसरी असेल ना तुझ्याकडे, तिसरा आहे काय?
पाणी उडवता ना, पाणी बेकार उडवता. तिसरा आहे.
तिसरा भेटला बघ निनाद.
तडफडते बघ. चालू जाऊ दे. आपल्या मित्राला इकडं पुन्हा एकदा आलेला आहे. तो लटपट लटपट काढत आहे आणि त्याला किती भेटले आता नंतर आपण तुम्हाला दाखवू.
व्हिडिओच काढायला राहतो आता.
पहिला आपली इथं बॉटल उडून घेऊ. मोठा आलाय मित्रांनो.
तो काय हाय हाय हाय
निनादला आला वाटतं, आला आला निनाद चौथा पण काढला.
हो.
आणि साईज बघा निनाद, खतरनाक साईज हा, साईज एकदम भारी भेटली.
हाय.
आणि मित्रांनो साईज बघा. अरे साईज साईज पकड, एक नंबर साईज भेटली. निनादला आता 4 भेटलेत ना, 4-5 भेटलेत, पण साईज एक नंबर भेटलेत हा, खतरनाक साईज भेटली.
4-5 भेटले.
आणि ह्या साईडला पण बोईटं पकडतायत आणि पुलाच्या त्या साईडला पण बोईटं पकडतायत. काही 2-3 पोरं आहेत, तर बघूया त्यांना किती भेटलेत. भेटलेत काय बघूया. आणलेली मी पण एक बॉटल आणलेली, पण काय झालं माहिती आहे, बॉटल गेली पाण्यात. साहिलनी गडबड केला, साहिलनी बॉटल फेकला डायरेक्ट पाण्यामध्ये, सूत वगैरे सगळा घेऊनच. अरे हा बघा, हा इकडे फंटूस भेटला, एक फंटूस भेटलाय आणि एक बोईट भेटलाय त्यांना. कधी आले आताच?
हो, आत्ता झालं.
तुम्ही रोज आता का इथे का कधी कधी कधीतरी?
कधी कधी येतो.
हो काय, मग तुम्हाला भेटतात इथे बोईटं?
काल पण आलेलं, 5 भेटलेले.
काल 5 भेटली. आणि तुला किती जास्त कधी भेटलेली?
ते आता 10-12 दिवस झाले.
हो काय, किती भेटलेली?
110.
110?
हा.
बापरे, रेकॉर्डच तोडला. मोठी साईज होती काय?
हो, मोठी बारीक मिक्स.
मिक्स होती.
हो.
मस्त बोईट पकडतायत आणि त्या साईडला पण आहेत 4-5 जण. तर चला तिथे बघू किती भेटलेत बोईट. आणि आपल्याला आहे ना बोईट पकडायचे आहेत, पण वरच्या साईडला जाऊन पकडायचे आहेत. तर चला आपण पण पकडू थोडीफार. चला.
या.
हां चिराग भाई चल.
हा, बोटं काढा.
जास्त बोईट काढा आणि भेटली तर सांग मला फोन करून.
सांगतो.
हा चल, आम्ही जातो वरच्या साईडला. मित्रांनो आपली बॉटल एक गेलेली आणि ही दुसरी बॉटल तयार केली मस्त पैकी बघा. आणि ह्या साईडला आपण टाकणार आहोत आपण बॉटल. मागच्या टायमाला आपण इथे भरपूर बोटं पकडलेली, तर बघूया आज किती भेटेल आपल्याला. एक नंबर गेले तयार केले. आणि बघा इकडे साहिल तयार करतोय बॉटल आणि धागा पूर्ण गुंतलाय, तो व्यवस्थित सोडवायला लागेल. मित्रांनो पहिलीच बोनी मित्रांनो होते बघा. हे बघा, म्हणजे हा दुसरा आहे आपला बोईट आणि साईज पण मस्त आहे बघा. मस्त आहे ना. दुसरा बोईट आपला ना आवडी? हा दुसरा बोईट झालाय बघा. मस्त आहे. दगड पण गेले बघा. 2 बोईट भेटलेत आणि मोठी साईज होती ती सुटली. आता मला वाटते दुसरी एक लागले, बघूया लागले का. आले आले. हा बघा
आला आला आला. हा
पाटापट आता भेटायला लागली बोटाई बघा. अगं तू आलं. हे बघा मित्रांनो ना आपल्याला 3 बोईटं भेटलीत आणि एवढी पण मीडियम साईज आहे, मोठी साईज पण नाही आहे. आणि कसा आहे मित्रांनो माहिती आहे काय, भरती आहे ना भरपूरच वाढली बघा, भरपूर म्हणजे भरपूर वाढला पाणी. आणि 2-2.5 वाजता आलो असतो ना तर परफेक्ट पाणी भेटलं असतं, म्हणजे आपल्याला बोईटं पण बऱ्यापैकी भेटली असती. आणि खालच्या आहेत ना, खालच्या साईडला जे निनाद वगैरे आहेत ना त्यांनी बऱ्यापैकी बोईटं पकडलेत, ते जरा लवकरच गेलेले. आणि आपल्याला 3च भेटली बघा ह्या साईडला.
तीन बोयटं भेटली. हा पण ह्यानी पण ट्राय केला आणि भरपूर साहिलने, साहिलला काय नाही लागला. तर बघू नेक्स्ट टाइम आहे ना चांगली मोठी बोईटं भेटतील.
पहिली स्टार्टिंग आहे रे.
तर पावसाळ्यात आहे ना बोईटं भरपूर भेटतात आणि चांगली मोठी मोठी साईज, भरपूर मोठी मोठी साईज भेटते. तर आपण ती एक चांगली व्हिडिओ बनवू. तर चला मित्रांनो, आता चाललो घरी. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.